आते इधर आते.
अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आज आम्ही तुमच्याकडे आलो आपले व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरला तुमचा स्टॉक दाखवण्यासाठी. तर तुमच्या स्टॉकमध्ये कोणत्या गाड्या आहे आणि ॲड्रेस काय तो एक वेळेस शेअर करा.
आपला स्टॉकमध्ये सगळ्या अवेलेबल गाड्या आहे. जे लागन बारा टायर, चौदा टायर, सोळा टायर, तीस पंधरा, अकरा चौदा, अकरा दहा, अकरा झिरो नऊ, नऊशे नऊ, सगळे अवेलेबल भेटेल आपल्याकडे.
ॲड्रेस काय भाऊ आपला?
ॲड्रेस आहे आपला वालूज रोड, कामगार चौक,
सायलेंट करो.
नगर रोड, वालूजकडे कामगार चौक.
अच्छा, तर भाऊ अं, छोट्या गाड्यामध्ये कोणकोणत्या गाड्या आहे?
छोट्या गाड्यामध्ये आपल्याकडे लिलंड आहे, जितो आहे, TataAce आहे, कॅरी आहे, सुपर कॅरी आहे, पिकअप आहे, सगळे भेटेल आपल्याकडे.
ओके, फोन सायलेंट कर करो, सायलेंट, डायरेक्ट सायलेंट कर करो, वो स्ट्राईक लग जाएगा तो फिर कुछ फायदा नहीं रहेगा. तर भाऊ, मग आता आपण कोणत्या गाड्यापासून सुरुवात करणार?
आपण अकरा चौदा अकरा झिरो नऊपासून सुरुवात करू.
सांगा काय डिटेल राहणार गाडीची?
हे दोन हजार सतराची गाडी आहे, अकरा झिरो नऊ आहे, साडेआठ टनवाली गाडी आहे, साडेनऊ लाख रुपये ऑफर आहे याचा. याच्यावर लोन साडेआठ ते आठ लाख रुपये लोन होतं याच्यावर. कोणी बी गरीब माणसाला पन्नास साठ हजार हजारमध्ये मालक म्हणू शकतो याच्यावर, फक्त पन्नास साठ हजारमध्ये.
पन्नास साठ हजार.
हे नऊशे नऊ आहे, नऊची गाडी आहे, वन टाईम टॅक्स भरेल याचा. हे तीन लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे याचा. याच्यावर लोन नाही होत, याला कॅश द्यावं लागेल कोणी, नाही तर सांगा मला.
तर फायनल किती सोडणार तुम्ही गाडी?
हे फायनल सुटन तुम्हाला सव्वा तीन लाखमध्ये.
सव्वा तीन लाख रुपये ऑन टेबल जर बोलणं गेलं ना झालं थोडंफार अजून कमी होईल का?
हां फायनल. नाही, कॅश कॅशमध्ये फायनल सव्वा तीनमध्ये फायनल.
सव्वा तीन फायनल. दोन हजार कधीची?
दोन हजार नऊची गाडी आहे. हे दोन हजार एकोणीसची गाडी, तीस पंधरा प्रो, दहा टन दोनशे. याचे चार टायर ऐंशी टक्के, दोन टायर नरम गरम आहे, पेपर पूर्ण नवीन भेटन, एक वर्षाचे इन्शुरन्स भेटन, दोन वर्षाची पासिंग भेटन. याची ऑफर साडे पंधरा लाख रुपये.
साडे पंधरा.
हां, याच्यावर लोन होतं साडे तेरा ते चौदा लाख रुपये. एक से एक सव्वा लाखमध्ये मालक म्हणू शकतो याच्यावर बी, एक सव्वा लाखमध्ये.
किती?
अकरा झिरो नऊ दोन हजार पंधराची गाडी, गाडी गुड कंडिशनमध्ये, पेक बॉडीमध्ये आहे, डब्बा आहे ती. याच्या ऑफर आहे सव्वा आठ लाख रुपये. याच्यावर साडेसात लाख रुपये लोन होतं आहे. याच्यावर बी सत्तर ते ऐंशी हजार रुपये मालक म्हणू शकतो याच्यावर.
सत्तर ते ऐंशी हजार.
ऐंशी हजार. पेपर बी याचे दहा महिने अकरा महिने इन्शुरन्स आहे, पासिंग आहे चोवीसपर्यंत पासिंग चालू आहे याची रनिंग.
भाऊ किती वेळ लागेल लोन व्हायला?
सहा ते सात दिवस, हां पाच सहा दिवस धरून चाला सर.
पाच सहा दिवस.
ज्याचे पेपर गिपर सगळे पूर्ण कॅ चांगले असले तर लवकर लोन होऊन जाईल आणि ते कमी जास्त सिव्हिल असेल मग टाईम लागेल त्याला.
बरं, जे कोणी आता हे व्हिडिओ बघेल ते म्हणा मला फोटो वगैरे पाहिजे, तर फोटो कसे तुम्ही सेंड करता?
फोटो अगर त्याला पाहिजे फोटो तर त्याला फोन करायला ते कोणती गाडी पाहिजे काय पाहिजे आम्ही त्याला फोटो सेंड करून टाकतो.
फोटो ताबडतोब का?
ऑफर, हां ऑफर गिफर सगळं टाकतो त्याला. <clears throat> ये अकरा दहा प्रो आहे, साधी गाडी आहे, साडेसात टनवाली गाडी आहे, चौदाची गाडी आहे, साडेआठ लाख रुपये ऑफर आहे याचा. याला टोल बी कमी लागते याला. <clears throat> याच्यावर बी सात साडेसात लाख रुपये लोन होते. याला बी पन्नास साठ हजारमध्ये मालक म्हणू शकता माणूस.
पन्नास साठ हजार.
हां पन्नास ते साठ हजार रुपये. अगर बाहेरचा असला किंवा लातूर, उदगीर, नांदेड, परभणी तो याला ऐंशी ते नव्वद हजार रुपये लागेल. औरंगाबादचा असला बरोबर साठ से सत्तर हजार रुपये. हे तीस चौदा पूर्व ही साडेनऊ टन, एकोणीस अठरा एकोणीसची गाडी, साडेबारा लाख रुपये ऑफर याचा. याचे बी पेपर नवे भेटन याला. साडेनऊ टन गाडी कमी जास्त होऊन जाईल. याला बी प झिरो डाऊन पेमेंटमध्ये लोन होऊ शकतं याच्यावर, काही बी नाही लागत.
ऑफर काय
साडेबारा लाख
किती द्यायची ती? Zero down payment.
Zero down payment, काही नाही लागत याला. ये अकरा दहा आहे प्रो, ये साडेआठ टनवाली गाडी, याची साडेपाच लाख रुपये ऑफर आहे. याला बी चाळीस ते पन्नास हजार रुपये मालक म्हणू शकता.
किती?
हे चाळीस ते पन्नास हजार रुपये.
दोन हजार कधीची आहे?
दोन हजार अकराची गाडी, साडेआठ टनवाली आहे. ही कुमेड बारा चौदा दोन हजार अठराची गाडी, साडेबारा लाख रुपये ऑफर आहे याचा, कमी जास्त होऊन जाईल. पेपर बी पूर्ण चालू आहे याचे, दहा नवा इन्शुरन्स याला, पासिंग पंचवीसपर्यंत चालू आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये वीस फुटी गाडी आहे. याच्यात बी कमी जास्त होऊन जाईल. याला एक ते दीड लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल, एक ते दीड लाख रुपये.
एक ते दीड लाख रुपये.
हे पंचवीस अठरा आहे, दहा टायर आहेत याचे, दहाचे दहा टायर आहे, ऐंशी टक्के. पेपर बी नऊ दहा महिने पूर्ण चालू आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. साडेआठ लाख रुपये ऑफर आहे याच्या. याला बी पन्नास ते साठ हजारमध्ये मालक म्हणू शकता माणूस. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. कोणी बी गन्या, ऊस, पाणी टँकर सगळे चालते ते. हे पंच एकतीस अठरा आहे, दोन हजार पंधराची गाडी, चार टायर बटन आहे, एक एक वर्षाचे पेपर पूर्ण चालू आहे याचे. याची ऑफर सोळा लाख रुपये, कमी जास्त होऊन जाईल. याला बी एक से सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल.
किती टायर गाडी?
हे बारा टायर आहे, चार टायर बटन येईन, बाकीचे पन्नास ते साठ टक्के टायर येईन.
याशर पुरो अकरा चौदा, दहा टन दोनशे ही दोन हजार एकोणीसशे बारा महिन्यातली गाडी आहे. पंधरा लाख रुपये ऑफर याची, पंधरा लाख रुपये.
पंधरा लाख.
हो, याला बी सव्वा एक से सव्वा लाख रुपये डाऊन पेमेंट लागेल. याच्यावर मालक म्हणू शकता माणूस. पेपर येईल, पेपर सहा सहा महिने पेपर चालू आहे याचे.
भाऊ, आपला ॲड्रेस काय?
आपला ॲड्रेस आहे नगर रोड, कामगार चौक, बजाज कंपनी से पहिले.
Phone number?
Phone number nine eight six zero seven nine two zero six zero.
बरं, या छोट्या गाड्याबद्दल काय सांगता, कसं कसं राहील याचं?
छोट्या गाड्याबद्दल जे बी गाड्या आहे छोट्या मोठ्या, त्याला पन्नास ते चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल.
हं.
पूर्ण कोणी गरीब असो का मालदार असो, कोणी बी असो, त्याला पूर्ण मालक बनवायची जबाबदारी आपली.
हा का? म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये.
कमीत कमी डाऊन पेमेंट, कोणाला झिरो डाऊन पेमेंट बी मालक बनवू शकते हे छोट्या मोठ्या गाड्यामध्ये. हे मोठ्या गाड्यामध्ये नाही.
छोट्या गाड्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
हां, फक्त कमिशन आणि नावावर करायचे पैसे द्यायचे, नाही तर ते विसरून जाईन ते.
<laughs> म्हणजे किती द्यावं लागतं?
हां, जे कमिशन असेल दोन टक्के नाही ते कमिशन द्यायचे, नावावर करायचे पाच हजार रुपये द्यायचे. औरंगाबादचे लोकांना बरोबर आहे सूचना.
Thank you भाऊ.
Thank you.